ऐतिहासिक नगरी अचलपूर येथे दसऱ्याचा सण हा मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण या शहरात अतिशय पुरातन परंपरा या जोपासल्या जातात. त्यातलीच एक परंपरा ही अचलपुरातील जीवनपुरा येथील बालाजी मंदिर संस्थान येथे साजरा करण्यात येते. प्राप्त माहितीनुसार जीवनपुरा येथे गेल्या दीडशे वर्षापासून ताडकावध व लोटांगण हे पारंपरिक उत्सव दसऱ्यापासून पाच दिवसाच्या कालावधीत साजरे केले जातात. ते पाहण्यासाठी गावकरी दूरवरून पोहोचतात. साधारणतः दसऱ्याच्या निमित्ताने सगळ्याच जागी रावणाचे दहन केले जाते, परंतु या गावात रामायणातील भगवान श्रीरामांना संकटात पाडणारी राक्षसीन ताडका हिचा प्रतिकात्मक वध केला जातो, ज्यामध्ये एक कोणताही गावकरी ताडकेची भूमिका साकार करतो व शेवटी त्याचा नाटकीय स्वरूपात तिचा वध केला जातो. याप्रमाणे भगवान श्रीरामाचे पराक्रम व शौर्य यातून दर्शविले जाते. तसेच ताडका वधाच्या कार्यक्रमानंतर दुसऱ्या दिवशी अनेक भाविक भक्त बालाजी मंदिरापासून लोटांगण घालतात व आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता देवासमोरून लोटांगण घालत नदीच्या किनाऱ्याजवळ पोहोचतात. तसेच देवाला आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी धन्यवाद देतात. रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.